मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री झेंडे सर यांनी एक पथक तयार केलं होतं विरोधी पथक त्याच्यामध्ये एपीआय गायकवाड आणि अंमलदार त्यांच्यासोबत काम करत होते त्यांना माहिती मिळाली होती की खडगपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही संशयितरित्या गांजाची विक्री होत आहे वागडं त्यांच्याजवळ मिळून आलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाला अटकला असता रवी शिवाजी गवडी नावाच्या इस्माला ताब्यात घेतलं त्याच्याकडून एक किलो एकशे वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे या गुन्ह्याचाही खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तपास चालू आहे गवडी हा या गुन्ह्यातला आरोपी आहे याच्यावर मागचे खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे परंतु या संदर्भातले गुन्हे नसून दुसरे गुन्हे त्याच्यावर दुखल आहेत मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी अंमली पदार्थ विरुद्ध कारवाईचा पथक तयार केलं होतं त्याच्यासाठी ए पी आय गायकवाड आणि त्यांची टीम कार्यरत होती त्यांना माहिती मिळाल्या अनुषंगाने बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन संशयाचे इसम येणार आहे अशी त्यांना बातमी मिळाली होती त्यांनी त्याचा सापळा लावला होता आणि त्यांना संशयावरनं ताब्यात घेतल्या असता त्या दोन इसमांकडे जवळपास बावीस लाख रुपये किमतीचे एम डी हे अंमली पदार्थ मिळून आलेला होता त्यासोबत त्यांच्याकडे मोबाईल त्यांची मोटरसायकल आणि कॅश असा एकूण तेवीस लाख बत्तीस हजाराचा ऐवज ताब्यात घेतलेला आहे रितसर त्याचा पंचनामा करून बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले होते एकवीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे यांचा इतर साथीदार कोण आहे त्याचाही आम्ही तपास करीत आहोत बाजारपेठ पोलीस स्टेशननी ह्या मोठ्या प्रमाणात हे रॅकेट आणि पथकांनी मोठं रॅकेट हे उघड केलेलं आहे सर आरोपी कोण आरोपी हे दोन आहे एक कोनगावचं आहे आणि एक कल्याण पश्चिमेचाच आहे मोहम्मद कैफ मन्सूर शेख एकाचं नाव आहे दुसरा फरदीन आसिफ शेख हे दोन आरोपी त्याच्यात अटक करण्यात आलेले त्यांचं बॅकग्राऊंड काय त्याबाबत तपास चालू आहे आता आमचा त्याचे साथीदार कोण आहे त्यांचाही आमचा तपास चालू आहे त्यांनी हा मुद्देमाल कुठून आणलेला आहे त्याबाबत पोलीस तपास करीत आहोत या आधीचे काय गुन्ह्यात का सध्या तरी आम्हाला तसे आढळून आले नाहीये पण तरी आम्ही तपास करीत आहोत